चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. आजकाल गर्दीचा फायदा घेत अनेक तरुण तरुणी, महिला, पुरुष चोरी करताना आढळून येतात. एवढंच नाही तर वृद्ध लोकही चोरी करताना सापडतात. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. त्यामुळे गर्दीमध्ये किंवा कुठे सार्वजनिक ठिकाणी गेल्यावर लोकांना सावधगिरी बाळगण्यास सांगितलं जातं. असाच एक चोरीचा प्रकार समोर आला, ज्यामध्ये तरुणींनी गर्दीमध्ये मोबाईल चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि नागरिकांना त्यांना चांगलाच धडा शिकवला. विरारमधून ही चोरीची घटना समोर आली आहे. तरुणींना मोबाईल चोरी करताना पकडल्यावर नागरिकांनी त्यांना चांगला चोप दिला. या घटनेचा व्हिडिओही तुफान व्हायरल होतोय. विरार पूर्वेच्या गोपचारपाडा परिसरातील एका घरातील सदस्य झोपेत असताना दोन मोबाईल चोरणाऱ्या तरुणींना नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. एका संस्थेच्या नावाने वर्गणी मागत फिरणाऱ्या या तरुणी घरात रेकी करायच्या व मोबाईल चोरी करायच्या. गोपचरपाडा परिसरातील मोबाईल चोरी प्रकरणात त्या घरात बसविलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या होत्या. चोरीच्या दुसऱ्याच दिवशी त्या वसई पश्चिमेच्या डेपो परिसरात एकत्र दिसून आल्या. सीसीटीव्हीमध्ये दिसणारे कपडे व मुलींनी घातलेले कपडे हे सारखेच असल्यानं महिलांनी चोरट्या तरुणींना रंगेहात पकडलं व चांगला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. त्यांच्या मोबाईल चोरीचे हे मोठे रॅकेट असण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत असून पोलीस त्या दृष्टीने तपास करत आहेत.